बाहेर भीषण आग लागली होती. आज आगीनंतर इथे काय स्थिती आहे आपण बघणार आहोत. ही आगीनंतरची दृश्य आहेत. सगळं गोदाम जळून खाक झालंय. अस्मी इंडस्ट्रियल इस्टेट इथेही आग लागली होती आणि साधारण तळमजल्याला बरीच गोदामं होती. इथे ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. रस्त्याच्या कडेला डिझेलचं गोदाम होतं, भंगारचं दुकान होतं, प्लास्टिकचं दुकान असल्याचं सांगितलं जातं, रद्दीचं दुकान होतं. आणि या दरम्यान साधारण 8-8:30च्या दरम्यान इथे आग लागली. त्यानंतर डिझेलचं गोदाम असल्यामुळे अधूनमधून स्फोट होत होते. अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न करूनही आग काही केल्या आटोक्यात येत नव्हती. आज सकाळी खरं तर ही आग आटोक्यात आली. आणि आता आपण जी दृश्य बघतोय इथे सगळं भंगार सामान, डिझेलचं गोदाम जळून खाक झालेलं आहे. आणि आता आपण जी क्रेन बघतोय, अग्निशमन दल आणि पोलीस, पालिकेचे कर्मचारी इथे काम करतायत. डिझेलचे ड्रम उचलून पालिकेच्या देवनारच्या गोदामात नेले जाणार आहेत असं सांगितलं जात आहे. ही क्रेन इथे आणण्यात आली आहे डिझेलचे ड्रम उचलण्यासाठी. हे ड्रम उचलून नेले जातील पालिकेच्या गोदामात. सुरक्षेच्या कारणास्तव हे ड्रम हलवले जात आहेत इथून. आणखी एखादी दुर्घटना घडू नये, उरलेल्या डिझेलने पुन्हा आग पकडू नये यासाठी सुरक्षेच्या कारणास्तव हे ड्रम इथून पालिकेच्या गोदामात हलवले जात आहेत. क्रेनने हे ड्रम उचलून गाडीत भरले जात आहेत. आणि आता आपण ही दृश्य बघतो आहोत राम मंदिर रेल्वे स्थानकाच्या बाहेरची. गोरेगाव पश्चिम इथे राम मंदिर रेल्वे स्थानकाच्या बाहेर काल रात्री भीषण आग लागली होती. Asmi industrial estate, Asmi industrial complex नावाची एक इमारत होती. रस्त्याच्या कडेला इथे काही गोदामं या कॉम्प्लेक्समध्ये होती. भंगार सामान, डिझेलचं गोदाम मुख्यत्वे करून आणि पेपर रद्दी, प्लास्टिकचं सामान, प्लास्टिक वितळवण्याचं काम इथे केलं जात होतं असं स्थानिक नागरिक सांगतायत. आणि डिझेलच्या गोदामाने पेट घेतल्यानंतर इथले एक दोन तरुण जे काम करत होते आतमध्ये, ते आग त्यांच्या शरीराला आग पकडली होती, ते तसेच जळत बाहेर आले असं स्थानिक लोक सांगतायत. मात्र अद्याप अग्निशमन दलाकडून कोणतीही अधिकृत माहिती मिळू शकलेली नाहीये. ही गोदामं अधिकृत होती का अनधिकृत होती याबद्दलही पालिकेकडून काहीही कळू शकलेलं नाहीये. या गोदामाच्या बाजूला खरं तर चाळ आहे, जी चाळ आपण बघणारच आहोत. तोपर्यंत सध्या आपण जी दृश्य बघतो आहोत की हे पालिकेचे कर्मचारी आहेत जे क्रेननेही डिझेलचे गोदाम, डिझेलचे ड्रम उचलून घेऊन जात आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव हे ड्रम इथून हलवले जात आहेत. काल याच ड्रममध्ये असणाऱ्या डिझेलमुळे भीषण आग लागली होती अस्मी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्सला.
आता जे उरलं सुरलं डिझेल आहे त्यामुळे पुन्हा आग लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथल्या वसाहतींच्या सुरक्षेचा विचार करता हे ड्रम इथून हलवले जात आहेत. पालिकेचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे ड्रम क्रेनने उचलून गाडीत भरले जातील आणि तिथून ते देवनारच्या पालिकेच्या गोदामात नेले जातील. आणि ही अशी राख सध्या इथे पसरली आहे. भंगार सामान, इथे दुकानासाठी लावलेले पत्रे अशा प्रकारे जळून खाक झाले. इथून वरून जातो आहे मृणालताई गोरे उड्डाण पूल. उड्डाण पुलाचा हा जळलेला भाग आपण पाहू शकतो. खालून खरं तर काल अग्निशमन दलाचे कर्मचारी पाणी मारत होते, पण आग काही केल्या आटोक्यात येत नव्हती. डिझेलमुळे पुन्हा पुन्हा स्फोट होतच होते. त्यामुळे त्यांनी नंतर उड्डाण पुलावरून उड्डाण पुलाच्या या जागेतून पाणी मारायला सुरुवात केली. तरी आग आटोक्यात आणण्यात त्यांना बरेच कष्ट घ्यावे लागले. आज सकाळी खरं तर ही आग आटोक्यात आली आहे आणि आपण हे काम बघू शकतो पालिकेचं सुरू आहे ड्रम उचलण्याचं. अस्मी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स, राम मंदिर पश्चिम इथली स्थिती आहे. गोरेगाव पश्चिममध्ये हा परिसर येतो. काहीच वर्षांपूर्वी इथे राम मंदिर रेल्वे स्थानक तयार झालं. हे स्थानक इथून 2च मिनिटांच्या अंतरावर आहे. आपण आणखी काही दृश्य इथली बघणार आहोत. हा असा जळून राख झालेला कोळसा सध्या इथे पाहायला मिळतोय आणि इथे मागे एक वसाहत आहे. खरं तर ही एक खाजगी मालमत्ता आहे एका व्यक्तीची आणि इथे मागे ज्या चाळी आपल्याला दिसतात त्या चाळी अधिक जिथे गोदाम होती ती जागा सर्व या मालकाची आहे. मात्र इथे डिझेलचं गोदाम उभारण्यासाठी परवानगी घेतली होती का, ही गोदामं अधिकृत होती का अनधिकृत होती, याबद्दल कोणतेही अधिकारी बोलायला तयार नाहीयेत. शिवाय आग नेमकी कोणत्या कारणास्तव लागली हेही अद्याप अग्निशमन दलाकडून कळू शकलेलं नाहीये. डिझेलमुळे भडका उडाला आगीचा एवढीच माहिती सध्या मिळते आहे. आणि हे भंगार सामान, डिझेलचे ड्रम आणि बघू शकतो आपण हे अशा प्रकारे जळून खाक झालंय सगळं. ते झाडाची मुळं सुद्धा जळून खाक झाली आहेत. आणि असं प्लास्टिक इथे पसरवलेलं होतं. प्लास्टिक गोळा करून इथे आणलं जात होतं, ते वितळवलं जायचं आणि गुजरातला पाठवलं जायचं असं काही स्थानिक नागरिक सांगतात. हे लाद्या कापण्याचं दुकानही इथे आहे. ही वसाहत आहे जिथे आग लागली, अस्मी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स च्या मागची. आणि वसाहतीतलं हे घर काल आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. घराच्या आतमध्ये फार नुकसान झालं नाही, पण घराचा बाहेरचा थोडासा भाग यात जळून खाक झालाय. पूर्ण घराचं कुंपण तर तुटलंच आहे, शिवाय यात एका मांजरीचा जीव गेल्याचंही सांगितलं जातं. ही मांजर या घराच्या आवारात झोपली होती. आग लागली त्यावेळी तिला वाचवण्यासाठी कोणी येऊ शकलं नाही, तिच्यापर्यंत कोणी पोहोचू शकलं नाही, त्यामुळे मांजरीचा जीव गेला. आणि घराचा हा बाहेरचा भाग अशा प्रकारे जळून काळा झाल्याचं आपण बघतोय. आणि ही दृश्य आहेत अस्मी इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्स इथली. इथे चाळीतले रहिवासी सुद्धा सध्या इथे बघण्यासाठी जमलेले आहेत. काल खरं तर आग लागली तेव्हा चाळीतले बरेच रहिवासी कामावर गेले होते, कामानिमित्त बाहेर होते आणि जेव्हा स्थानिकांनी फोन करून त्यांना माहिती दिली तेव्हा सर्व रहिवासी इथे घटनास्थळी पोहोचले. मात्र रस्ता बंद झाल्याने त्यांना आपल्या घरापर्यंत पोहोचता येत नव्हतं आणि रात्रभर त्यांना बाहेरच राहावं लागलं काही जणांना, असं सांगितलं जातं. आणि जेव्हा आग सकाळी विझली तेव्हा अनेक जण आपापल्या घरी परतले. ही दृश्य आहेत राम मंदिर रेल्वे स्थानकाच्या बाहेरची. अस्मी इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्स या इमारतीला काल रात्री 8-8:30च्या सुमारास आग लागली होती. डिझेलचं गोदाम इथे होतं, त्यामुळे आगीने भडका घेतला. मात्र आगीची सुरुवात नेमकी कशी कधी झाली याबाबत काहीही स्पष्टता अद्याप मिळालेली नाहीये. आणि प्रचंड मोठी आग होती, भीषण अग्नितांडव काल इथे झालं. खरं तर गोरेगाव पश्चिमलाच आणखी एका 27 माळ्याच्या इमारतीमध्ये आग लागली होती संध्याकाळी 6:30च्या सुमारास. ती आग विझवून अग्निशमन दल निघालच होतं, पण इतक्यात राम मंदिर रेल्वे स्थानकाबाहेर आग लागल्याची बातमी मिळाली आणि अग्निशमन दलाचे जवान पुन्हा राम मंदिर रेल्वे स्थानकाच्या बाहेर आगीच्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. मात्र काही केल्या आग आटोक्यात येत नव्हती, कारण इथे डिझेलचं गोदाम होतं. कितीही पाणी मारलं तरी डिझेलचे स्फोट होतच होते. आग प्रचंड उसळली होती आणि वर हा मृणालताई गोरे उड्डाण पूल आहे, तिथेही थोडी झळ बसलेली दिसते, तेवढं त्याचा काही भाग काळा पडलाय. इथे भंगार सामान अशा प्रकारे पडून आहे जे काल आगीमध्ये जळून खाक झालं. आणि क्रेन आपण बघू शकतो. हे काम सध्या काय सुरू आहे की इथे जे ड्रम उरलेले आहेत डिझेलचे, ते जर इथेच ठेवले गेले तर पुन्हा एकदा आग भडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव इथे असलेल्या वसाहतींच्या आणि वसाहतीतल्या नागरिकांच्या सुरक्षेच्या कारणास्तव हे ड्रम इथून हलवले जातात. हे ड्रम क्रेनने उचलून पालिकेच्या गाडीत भरले जातात आणि पालिकेचं देवनारला एक गोदाम आहे, तिथे हे ड्रम नेले जातील असं सांगितलं जात आहे. मात्र ही गोदाम अधिकृत होतं, अनधिकृत होतं, आग नेमकी कशामुळे लागली याबाबत काही स्पष्टता ना अग्निशमन दलाकडून मिळाली आहे ना पालिकेकडून मिळालेली आहे. ड्रम उचलण्याचं काम हे सध्या पालिकेकडून केलं जात आहे.
ram mandir रेल्वे स्थानकाच्या बाहेर जी अस्मी इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्स आहे तिथली दृश्य आहेत. काल आग भडकल्यानंतर आज पहाटे ही आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. त्यानंतर आता इथे काय स्थिती आहे ही दृश्य आपण बघतो आहोत. हे समोर स्वच्छतागृह दिसते. संपूर्ण चाळीसाठी हे एक स्वच्छतागृह होतं, ते कालच्या आगीत जळून खाक झालं. त्यामुळे आता सध्या काय तात्पुरती गैरसोय रहिवाशांना सहन करावी लागते. मात्र आम्ही संध्याकाळपर्यंत हे टॉयलेट पुन्हा उभं करू असा आत्मविश्वास या रहिवाशांमध्ये आहे. हे समोरचं घर आहे ज्याला काल आगीची झळ बसली. आपण आता थोड्याच वेळापूर्वी पाहिलं, याच घरामध्ये एक मांजर झोपली होती, तिचाही जीव गेला या आगीमध्ये. आणि या घराचे मालक आहेत ते खरं तर कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यांना अनेक लोकांनी सतत कॉल केले, पण त्यांचं फोनकडे लक्ष नसल्यामुळे त्यांना काय घडतं आहे याची कल्पना नव्हती. त्यानंतर मांजरीसाठी चिकन आणायला म्हणून ते एका दुकानात गेले असता त्यांना मित्राचा फोन आला. त्यांना आणि घडलेल्या परिस्थितीची कल्पना त्यांना देण्यात आली. तेव्हा ते धावत पळत आपल्या घराजवळ पोहोचले. मात्र त्यांना घरात जाता येत नव्हतं, रस्ता बंद होता. आणि त्यांच्या घरात एक टीव्ही होता, तो टीव्ही आगीमुळे फुटला असं ते सांगतायत. हे ते घर आहे. याच घराला आज काल आगीची झळ बसली. चाळीतली इतर घरं तशी सुरक्षित आहेत, तशी काही अडचण इतर घरांना आलेली नाहीये. हा टीव्ही आपण पडलेला बघतोय जो काल आगीमुळे फुटला. हे ते घर आहे ज्या काल आगीच्या भक्षस्थानी पडलं. त्यांची वीज पूर्ण चाळीची आज काढण्यात आली आहे. हे ते घर आहे. अशा प्रकारे हा जळून खाक झालेली राख, कोळसा इथे ठिकठिकाणी पडून आहे. भंगार सामान आहे, लोकांच्या वस्तू अशा पडलेल्या होत्या, त्या जळून खाक झाल्यात. आणि ram mandir रेल्वे स्थानकाबाहेरची ही दृश्य आपण बघतो आहोत सध्या. अस्मी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स इथे काल रात्री 8-8:30च्या सुमारास भीषण आग लागली होती. इथे डिझेलचं गोदाम असल्यामुळे आग भडकत गेली आणि ती इतकी भडकली की अग्निशमन दलाला काही केल्या ती आटोक्यात आणता येत नव्हती. आज सकाळी साधारण 8च्या सुमारास आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. आता कूलिंग ऑपरेशन करण्यात आलं. आणि ही क्रेन आपण जी बघतो आहोत ती पालिकेने इथे आणलेली आहे. आणि जे उरले सुरले डिझेलचे ड्रम आहेत ते सुरक्षिततेच्या कारणास्तव इथून हलवले जात आहेत. क्रेनने उचलून ते पालिकेच्या गाडीत भरले जातील. तिथून ते देवनारला असलेल्या पालिकेच्या गोदामात नेले जातील. हे अशा प्रकारे भंगार सामान इथे पडून आहे. इथे काही गाड्या, टेम्पो उभे होते दोन चार आजूबाजूला, तेही जळून खाक झाले आहेत. नसीम खान नावाचा एक 25 वर्षांचा तरुण यात 10 ते 15% भाजला असं पालिकेकडून कळतंय. त्याला रुग्णालयात त्वरित दाखल करण्यात आलं. आता त्याची प्रकृती स्थिर आहे. मात्र तो इथला स्थानिक नव्हता असं इथले चाळकरी सांगतात. तो कदाचित या गोदामात काम करणारा तरुण होता. हे इथे चाळकरी सगळे उभे आहेत. राम मंदिर रेल्वे स्थानकाबाहेरची ही दृश्य आहेत. अस्मी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स इथे काल रात्री आग लागली होती. आगीनंतर आज इथे काय स्थिती आहे हे आपण बघतो आहोत. खरं तर लोकमत मुंबईच्या माध्यमातून सर्वात पहिल्यांदा आपण आगीची बातमी लोकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली होती. काल 8-8:30च्या सुमारास आग लागल्यानंतर आपण लोकमत मुंबईवर भीषण आगीची लाईव्ह दृश्य बघत होतो आणि त्यानंतर पुढे काय झालं हेही आता आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघतो आहोत. अशा प्रकारे पालिकेचं आणि अग्निशमन दलाचं काम सध्या इथे सुरू आहे. भंगार सामान जळून खाक झालं इथे. प्लास्टिक वितळवण्याचं दुकान होतं असंही इथले काही स्थानिक लोक सांगतायत. अग्निशमन दलाचे कर्मचारी सध्या इथे तैनात आहेत. पोलिसांच्या गाड्या आहेत, पालिकेचे कर्मचारी आहेत आणि क्रेनच्या माध्यमातून अशा प्रकारे डिझेलचे ड्रम हलवण्याचं काम केलं जात आहे. इथे काही टेम्पो उभे होते. या टेम्पोची काय स्थिती आपण आज सध्या बघतोय. हा टेम्पो तुम्हाला दिसत असेल, तो काल आग लागली तेव्हा याच ठिकाणी होता. तो कदाचित गोदाम चालवणाऱ्यांचा सामान माल वाहतुकीचा टेम्पो असावा. तो अशा प्रकारे जळून खाक झालाय. आणखी एक टेम्पो मगाशी इथे होता, त्याची स्थिती याही पेक्षा भयंकर होती आणि हे भंगार सामान इथे पडून आहे. इथे जे म्हणून काही होतं, भंगार सामान असेल, प्लास्टिक, रद्दी, डिझेल किंवा गोदाम उभारण्यासाठी उभारलेले पत्रे, हे सगळं जळून खाक झालंय आणि सध्या सगळी काळी राख सगळीकडे पसरलेली आहे. पालिकेचे कर्मचारी आहेत, अग्निशमन दलाचे अधिकारी आहेत सध्या इथे. रात्री आलेले अग्निशमन दलाचे अधिकारी आज सकाळपर्यंत आग विझवण्यात व्यग्र होते. काल संध्याकाळी गोरेगाव पश्चिम इथे राम मंदिर रेल्वे स्थानकाच्या बाहेर अस्मी इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्स या इमारतीमध्ये आग लागली. तळमजल्याला काही इथे गोदामं होती, त्या गोदामामध्ये डिझेलचा साठा करण्यात आला होता. शिवाय दुसऱ्या बाजूला भंगार सामान, प्लास्टिक, रद्दी असं बरंच काही इथे साठवून ठेवण्यात आलं होतं. डिझेलमुळे आग मोठ्या प्रमाणावर भडकली. काही केल्या अग्निशमन दलाला ही आग विझवण्यात यश येत नव्हतं आणि या भीषण आगीची लाईव्ह दृश्य आपण काल लोकमत मुंबईच्या माध्यमातून पाहिली आणि आज आगीनंतर इथे काय स्थिती आहे हे आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतो आहोत. आज सकाळी ही आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आणि त्यानंतर अग्निशमन दलाने कूलिंग ऑपरेशन केलं. आता पालिकेचं काम इथे सुरू झालेलं आहे. इथे जे डिझेलचे उरले सुरले ड्रम आहेत ते इथेच राहिले तर खरं तर पुन्हा आग भडकण्याची शक्यता आहे. इथे जे चाळी आहेत, रहिवासी आहेत, त्यांना यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हे ड्रम पालिकेच्या देवनारच्या गोदामात हलवले जात आहेत असं काही पालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथे सांगितलं. आपण आता जी दृश्य बघत आहोत ते पालिकेचं काम सुरू आहे. हे ड्रम, डिझेलचं ड्रम उचलून सुरक्षित स्थळी हलवले जात आहेत. अस्मी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्समध्ये आग लागल्यानंतरची ही दृश्य आहेत. आज सकाळी आग विझवण्यात आली. एक 25 वर्षांचा तरुण नसीम खान हा 10 ते 15% भाजला असं सांगितलं जातं. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आता त्याची प्रकृती स्थिर आहे. मात्र इथे कोणीही काही बोलायला तयार नाहीये. चाळीतल्या रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे, कारण आगच इतकी प्रचंड भडकली होती काल. इथलं सार्वजनिक शौचालय जळून खाक झालं, एका घराचं नुकसान झालं, एका मांजरीचा जीव गेला, एक तरुण जखमी झाला. आणि आता ही दृश्य आपण बघतो आहोत अस्मी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स इथली. अशा प्रकारे हे भंगार सामान जळून खाक झालेलं आहे.
प्लास्टिक है ना, फटाफट केमिकल में पकड़ा तो केमिकल पूरा।
नाहीतर समोरचं.
पूरा केमिकलचा हे ते.